अकोला लोकसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे गटाची भाजप, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. काँग्रेसने इथे अनुभवी डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिल्याने लढत रंगणार आहे. मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखालील काँग्रेस निवडणूक समितीने लोकसभा 2024साठी अनेक मतदारसंघातील उमेदवारांची नावे जाहीर केली. यामध्ये अकोल्यासाठी डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांची उमेदवारी समाविष्ट आहे. राजकीय गणित सांगते की अकोल्यात भाजप उमेदवार अनुप धोत्रे, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि आता काँग्रेसचे डॉक्टर पाटील यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. अकोला मतदारसंघात डॉक्टर अभय पाटील यांची पकड देखील मजबूत असल्याने भाजपचे अनुप धोत्रे तसेच वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांना आपली फिल्डिंग मजबूत करावी लागणार आहे. महाविकास आघाडीत काँग्रेसची भूमिका महत्त्वाची असल्याने पाटलांच्या उमेदवारीने रंगत लढणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. येणाऱ्या निवडणुकीत अकोल्यातील मतदारांचा निर्णय काय असेल यावर अनेकांची नजर असणार आहे.